नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पुष्पा टू या पिक्चरचं टीजर आलं आणि सगळीकडं धुमाकूळ माजला. युवा पिढी नाचायला लागली तिकीटं बुक करण्यासाठी, ऑनलाईन ऑफलाईन वेगवेगळ्या पद्धतीनं तिकीटं बुक करायला लागला आणि पुष्पा टू हा ब्लॉकबस्टर ठरला. तुम्हाला माहिती असेल, कदाचित तुम्ही पुष्पा टू पाहिली असाल, नाही पाहिली असाल, नाही माहिती, मी थोडक्यात त्याला पाहिलं, ठीक आहे. मित्रांनो, पुष्पा टू यातून आपली पिढी कोणीकडे जातं हे आपल्याला नक्की दिसून येते की आपली जी युवा पिढी आहे ती कोणत्या दिशेनं चालायला लागली, कोणत्या दिशेनं जात आहे हे आपल्याला आता समजायला लागलंय. मित्रांनो, ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी मो चांगल्या मोठ्या मोठ्या संतांचं, मोठ्या मोठ्या नेत्यांचं आपल्याला आदर्श घ्यायला पाहिजे, चांगल्या चांगल्या नेत्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे, त्या ठिकाणी आपण कुठल्या दिशेनं चाललोय, एक त्या ठिकाणी दाखवल्या गेलेलं अल्लू अर्जुन यांच्या भेषामध्ये दाखवल्या गेलेलं पुष्पा नावाचं जे चित्रण आहे किंवा पुष्पा हे जे व्यक्तिमत्व आहे किंवा पुष्पा हे जे त्या ठिकाणी ॲक्टिंग करते किंवा कलाकारी करते ते एकदम अप्रतिम आहे, खूप चांगली आहे, सुंदर आहे, त्यांची कलाकारी खूप चांगली आहे. यातून आपल्याला काही भेटणार नाही आहे, यातून फक्त त्यांनाच भेटणार आहे जे काही त्यातून कमाव कमावणार आहेत, जे काही त्यातून पैसे ते त्या ठिकाणी लुटणार आहेत. शेवटच्या वेळेला त्यांचं पिक्चर ज्यावेळेस रिलीज झालं त्यावेळेला त्या ठिकाणी टी धुमाकूळ झाला, म्हणजे सगळा गदारोळ झाला आणि त्या ठिकाणी एका महिलेचा मृत्यूसुद्धा झाला आणि त्या ठिकाणी अल्लू अर्जुननं पुकारलं की आपण पंचवीस लाख रुपये त्या महिलेला, तिच्या कुटुंबाला देऊ. मला सांगा, एखाद्या महिलेचं किंवा एखाद्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीचं पैशानं प्राण विकत घेता येऊ शकते का? आणि आपणही तितकेच जिम्मेदार आहोत की एखादी गर्दी करण्यासाठी, एखादा गदारोळ करण्यासाठी आपण कशाला जातोय त्या ठिकाणी. निश्चितच आनंद घेतला पाहिजेत, आनंद लुटला पाहिजेत, आनंद गगनात मावेनासा झाला तर त्याला उधळल्याही पाहिजेत, पण असा आनंद नकोय जो आपल्या सृष्टीची, आपल्या माणसाची, आपल्या व्यक्तीची, आपल्या कुटुंबाची, आपल्या संसाराची उधुडद्याने उद्ध्वस्त करत असेल. मित्रांनो, पुष्पा हे जे पिक्चर आहे त्या पिक्चरमध्ये दाखवलेल्या गेल्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या समाजाला, आपल्या कुटुंबाला, आपल्या युवा पिढीला एका खतरोच्या घंटीकडं म्हणजे धोक्याकडं नेत असलेली एक घंटी आहे. आता कसे मित्रांनो, चोरी करणं हे वाईट आहे, त्या ठिकाणी त्याच गोष्टी शिकवतोय, चंदनाची चोरी करायला शिकवतोय. मित्रांनो, त्या ठिक एखादा नशा करणं, मद्यपान करणं, गुटखा खाणं, कुठलंही व्यसन करणं हे वाईट आहे आणि त्या त्या ठिकाणी पिक्चरमध्ये पुष्पा टूमध्ये तेच शिकवतंय किंवा तुम्ही गुटखा खा, व्यसन करा, मद्यपान करा आणि वेगवेगळ्या पद्धतीची व्यसनं करा आणि दंडोशाही करा आणि बदमाशा करा, हेच त्या ठिकाणी शिकवल्या गेलं.
मित्रांनो, त्या ठिकाणी कशाही पद्धतीने बोला, कशाही पद्धतीने वागा आणि आपली सिस्टम, आपली यंत्रणा कशा पद्धतीने वाईट आहे हे त्या पद्धतीनं हे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चित्रित केलं आहे. आपल्या सिस्टीमला, जी काही सिस्टीम आहे, देशाची सिस्टीम आहे, तिला कुठल्याही पद्धतीने चांगलं एक स्थान दिलं गेलेलं नाही आहे. पिक्चरच्या शेवटला जो काही बायकोबद्दलचा, मला त्यातली एक गोष्ट खूप चांगली आवडली, ती म्हणजे बायकोबद्दलचा आदर, आईबद्दलचा आदर, कुटुंबाबद्दलचा आदर, मान सन्मान, ह्या गोष्टी मला चांगल्या पटल्या. पण ह्या जरी पटत असल्या तरी सुद्धा आपली युवा पिढी कोणत्या दिशेने आपण घेऊन जात आहोत, कोणत्या दिशेने हे घेऊन जात आहोत हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी चांगली चांगली आता सिनेमा आहेत, चांगली चांगली पिक्चर आहेत जे आपण पाहू शकतो, त्याचा कुठेही उहापोह होत नाही, कुठेही त्याचा इकडं तिकडं काही दिसत नाही. पण अशा पद्धतीच्या हलकट पिक्चरांना मात्र लवकर जागा आणि लवकर स्थान मिळते. आपल्या देशामधल्या जे दुसरे जे ॲक्टर आहेत त्यांनी तर आमचे घोडे लावलेच. बोलो जुबा केसरी तिकडे येत आहेत, खेळा तीन पत्ती, काय लावलंय काय तमाशा. तिकडे येते पाटील गौतमी, धादिन धिन्ना धी धिंदा लावणीवरती. आणि लावणी हा महाराष्ट्राचा एक उत्तम संगीत आहे. लावणी सारखं दुसरं नृत्य नाही आहे. पण त्या लावणीचा सगळा धिंगाणा करून ठेवला यांनी, आणि त्या लावणीच्या धिंगाणा करून ठेवलाय एक म्हणजे गौतमी पाटील, तिनं सगळा धिंगाणा करून ठेवलाय आणि त्या नृत्याला एकदम खराब करून ठेवलंय. आणि एक थोडीफार जी काही आपली युवा पिढी आहे ते ह्या अशा नृत्यांकडे वळून बर्बाद होत चालली. दुसरी थोडीशी जी पिढी राहिली आहे ती गेम खेळून तीन पत्ती, आओ ना महाराज, ये चौबीस घंटा यहाँ पे हमारा कस्टमर केअर है, हे सगळं दाखवून त्या ठिकाणी दररोजच्या दीड जी बी देऊन बसा ठ्याव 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 खेळत ह्या सगळ्या गोष्टीकडे चाललंय. आणि तिसरा आपलं दुसरा दु तिसरा आपलं लोकं चाललंय ह्या सगळ्या गोष्टीकडे, बोलो जुबा केसरी, मद्यपान आणि नशा करताना. आणि आता ह्या चौथ्या गोष्टी आणल्या पुन्हा पिक्चरच्या माध्यमातून तुमच्या डोक्यामध्ये फिट करून घेत आहेत किंवा कशा पद्धतीनं चोऱ्या करायच्या आणि कशा पद्धतीनं लुटमार करायच्या आणि कशा पद्धतीनं मारामाऱ्या करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी सांगतायत.
तुम्ही काय विचार करता करता याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आणि आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील ना आवडत असतील ना तर नक्की नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा इतरांना सुद्धा ही व्हिडिओ. आणि सांगा आपले अभिप्राय आमच्या कमेंट बॉक्समध्ये, चांगले असोत की वाईट असोत दोन्ही पण. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.